नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण goregaon ईस्टला जात आहोत माझ्या शाळेमध्ये. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला मोठे मोठे निळे पत्रे लावलेले आहेत, म्हणजे रिडेव्हलपमेंट goregaonमध्ये पण खूप जोरात चाललेलं आहे. दोन्ही ठिकाणी मला वाटतं बंगलो होते आणि ते बंगलो तोडून आता ऑब्व्हियसली तिकडे बिल्डिंग उभ्या करणार आहेत. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला समोरासमोर निळे पत्रे मोठ्या प्रमाणात उभे केलेले आहेत. ही बिल्डिंग तर आता खूपच जुनी झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी बऱ्याच वर्षानंतर जात आहे माझ्या शाळेत. माझी शाळा म्हणजे आशाताई गवाणकर आणि नंदादीप विद्यालय. इथे goregaon स्टेशनला अगदी स्टेशनपासून काही मिनिटाच्या अंतरावर ही शाळा आहे, दोन्ही शाळा आहेत. तुम्ही बघू शकता ही आहे आशाताई गवाणकर प्राथमिक शाळा. ज्युनियर KGपासून ते चौथीपर्यंतचे वर्ग इथे भरले जातात. <clears throat> तुम्ही बघू शकता बाहेर कशी छान प्रकारे रंगोरंगोटी केलेली आहे. आशाताई गवाणकर प्राथमिक शाळा मराठी माध्यम आहे. ज्युनियरपासून ते चौथीपर्यंतचे वर्ग या शाळेत भरले जातात. मी पण याच शाळेत होती दुसरीपासून ते चौथीपर्यंत. आता ही आहे माझी नंदादीप विद्यालय. इथे मी पाचवी ते दहावीपर्यंत होती. बघू शकता किती सुरेख असे चित्र काढलेलं आहे बाहेर. नंदादीप विद्यालय ही मराठी चित्रपट आत्मपॅम्पलेटमध्ये दाखवण्यात आलेली होती. मला वाटतं फक्त शाळेचा एंट्रन्स दाखवण्यात आलेला होता आत्मपॅम्पलेट या मराठी चित्रपटामध्ये. बघू शकता नंदादीप विद्यालय, पाचवी ते दहावीपर्यंतचे वर्ग इथे भरले जातात. बऱ्याच वर्षानंतर मी शाळेत आलेली आहे. सहजच म्हटलं आठवण आली तर जाऊन बघून येऊया. तर बघू शकता या शाळेला खूप मोठंसं असं मैदान लाभलेलं आहे. सध्या इथे क्रिकेटची प्रॅक्टिस चालवली आहे. इवन या शाळेत क्लाइम्बिंग वॉलसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसू शकते क्लाइम्बिंग वॉल. क्लाइम्बिंग वॉलसुद्धा आहे या शाळेत. सध्या प्रॅक्टिस चालू आहे. आणि या शाळेबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे शाळेला आधी दोन अधिवेशन होते, सकाळ आणि दुपार. आता दुपार अधिवेशन मात्र टोटली बंद झालेलं आहे, कारण मुलांची संख्या कमी असल्यामुळे दुपार अधिवेशन बंद झालेलं आहे. फक्त सकाळ अधिवेशन चालू असतं. म्हणजे मराठी शाळांची काय अवस्था आहे हे यावरून दिसून येतं ठळकपणे. आतमध्ये मला जाता आलं नाही. आता मी जात आहे शाळेच्या मागच्या बाजूला. खूप बदल झालेले आहेत इथे. 2009-10ला मी होती या शाळेत, शेवटचं वर्ष 9-10ला. इथे छोटीशी बाग तयार केलेली होती, ती पण आता नाही आहे. म्हणजे खूप बदल झालेला आहे. बाजूला एक बिल्डिंग पण उभी राहते आहे. त्यावेळेला बरीच वर्षानंतर शाळेत येऊन एका गाण्यातल्या दोन ओळी आठवल्या, त्या मी इथे तुम्हाला ऐकवू इच्छिते.
कसे वागणे हे कळ्यांशी फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना, झुरे बाग आता का कळेना, कशी हरवली पाखरे, हरवली पाखरे. तर मंडळी, तुम्हाला माझ्या शाळेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.